कधी नाही. मग घे श्वास, श्वास घे, सोड. तू काल गोळी खाल्ली नाहीस असं वाटतंय मला. गोळी खाल्ली नाहीस काल? नाही ना? हे बघ.
त्यांना बाबा माहिती आहे.
असं सांग. काय सांगावं आता असू द्या. काय रे, तुला ओरडेल बरं वाटतंय?
काय?
डॉक्टरचं कर्तव्य की बोलले बाहेर ते.
आणि कसं आहे ना, माझं पण असं झालं आहे ना की मला टॅबलेटने उलट्या होतात खाल्ल्या तरी पण. असं मला असं वाटतं ना की मला असं वाटतं यार टॅबलेटने असं होतं, त्यापेक्षा मग मग जेवण जात नाही टॅबलेट खाल्ल्यावरती. मग त्याच्यामुळे मग मी विचार केला टॅबलेटच स्किप करते, त्यापेक्षा मी जेवते तरी. जेवण कसं थोडं थोडं करून मी खाऊ तरी शकते.
कारण तिला येताना पण थोडेसे वोमिट म्हणजे आम्ही खाल्लं, तुम्ही बघितलं, आम्ही खाल्ल्याच्या नंतर तिला 5 मिनिटांत लगेच वोमिट व्हायला लागलेले. म्हणून तिला आम्ही तिथं बसवलं थोडंसं. तिला पण गाडी लगेच गाडी स्टार्ट नाही केली त्याच्यामुळे.
हा माझा प्रॉब्लेम आहे तर.
छोटू, झाली का तयारी? बोलू, बॅग भरलं ना आपलं? सो गायज, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. तर आपली रियांशी चालली माहेरी.
नाही भरले.
आपला दिवस आलाय आता गावी जायचं.
आता दिवस झाले, दिवस भरले माझे, आता मला जायलाच लागणार आहे deliveryसाठी माहेरी. तर सो आता निघालोय आम्ही घरातून, कारण की मम्मी पप्पा घरीच येत होते, पण परत मम्मी बोलते की उशीर होईल येण्यासाठी, तर आता बाहेरच भेटते मम्मीला, तिथूनच मम्मी पप्पाला पिकअप करणार आहे. म्हणजे कसं वेळेत पोचू आम्ही, कारण की मग जाताना कसं आरामात जाता येईल आम्हाला. तर आता सकाळ झाले, सकाळी म्हणजे आंघोळ झाले, नाश्ता वगैरे केला मी घरातूनच, कारण बाहेरचा नाश्ता भेटेपर्यंत दुसरं काय व्हायच्या आधी खाऊन घेतले.
because ती सकाळी नॉर्मल नाश्ता नाही केला तिला तसं तसं होतं.
हां, आणि माझा ड्रेस कसा वाटतं मला सांगा गाईज कमेंट करून. हा विक्रांतनी मला गिफ्ट केला परत ड्रेस, कारण मी चालले म्हणून तो आता मला ड्रेस तर गिफ्ट केल्याशिवाय त्यांनी मला हे बघा ही पूर्ण पिशवी भरून खाऊ घेतलंय.
तुम्हाला बोललो होतं डीमार्टला जाणार आहे आम्ही.
हां, काय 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 त्याच्यामध्ये आहे सगळं तुम्हाला मी आरामात दाखवीन, जर मला तिथं पॉसिबल झालं घरी जाऊन मी थकली नसेल तर.
डीमार्टवर खाऊ घेतला आम्ही.
नक्कीच. हा एवढा पिशवी भरून बघा खाऊ घेतला मला विक्रांतनी तिथं खाण्यासाठी, आणि मला बोलला संपला तर मला फोन कर, मी लगेच खाऊसाठी आणि पाण्यासाठी.
अजून तुम्ही कपडे नाही घातले आता. मी येतो.
आणि हा पाण्याचा एक बॉक्स इथे घेतलाय, अजून एक जाताना घेणार आहे. आणि एवढीच बॅग आहे माझी, ही एक बॅग आहे आणि याच्यामध्ये थोडेसे कपडे आहेत आणि इथं फाईल घेतले.
नॉर्मल बॅग भरले, मी येत जाईन, काय असेल तर राहिलं.
हां,
फाईल म्हणजे दवाखान्यात जायला फाईल लागते ना, कुठे पण गेलं फाईल सोबत ठेवायची.
फाईल घेतले, पिलो तर घेणार नाही मी. आणि हा माझा याच्यात हे घेतलंय, कंडिशनर घेतलंय आणि त्याच्यात शॅम्पू आहे बस, बाकी काही मी घेणार नाही.
काय
आणि जाताना आता मला जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी सगळं ठेवून दिलं माझं सामान वगैरे, माझी व्हॅनिटी वगैरे काय मेकअप बिकअपचं सामान असेल ते, कारण की कसं मी आता लवकर कधी येईल मला माहीत नाही, मी 2 महिने येते की 3 महिने येते ते मला माहीत नाही.
ते मेकअपचं हे बघा, यांची चालली 2-3 महिन्यासाठी तुमच्या भावाला सोडून.
आणि तुम्हाला सांगते, तुमचा भाऊ आला नाही व्हिडिओत, कारण तो होत करतोय म्हणून ते डोळ्यातनं पाणी येते. तर मला सकाळपासून बोलते चालली चालली चालली.
नाही.
तर असं आहे. तर आता चालले, तर तुम्ही बघा माझी जर्नी मी कशी जाते जाते कशी, म्हणजे कसं कसं वाटतंय मला घरातलं.
आणि आम्ही सेफ जर्नीनी गावापर्यंत तुम्ही प्रेयर करत राहा, ठीक आहे? चलो.
गावापर्यंत काही एवढं लांब गाव आहे का माझं गावापर्यंत?
काय बाजूला आहे का? 2 किलोमीटर.
त्याला ॲक्च्युली ना असं वाटतं जाम लांब चालली मी असं वाटतं.
2 तास लागतात ते.
ठीक आहे गाईस, चला जाऊ. हळूहळू गेलो तर 2 तास, नाही तर असं गेलं तर 1.5 तासामध्ये पोहोचतो आपण इथून, पनवेलच्या इथून.
तुला वाटतो जवळ, मला लांब वाटतो.
कारण तुला असं माहिती आहे आता की आता नंतर येणार आहे म्हणून.
चल राहू दे, चल.
चला, सुजले बिजले दिसत नाही ना तोंड?
सो काय, चला आमच्यासोबत. नाक दिसतो, नाक मला आवडतं नाही यांच्याचं.
लिपस्टिक लावू का थोडीशी? चल, तुझ्यामुळे माहिती माझं सगळं राहून दिलं काय राहिलं तर बघ फक्त मेकअप बेकअपचं काय थोडंसं.
जमलं तर. ठीक आहे, चालेल.
चल निघ चल. तू नाही येणार आहे आज कॅमेऱ्यामध्ये का?
नाही तू. <laughs> चला.
तुला तर दाखवूनच दाखवूनच राहील तुझं तोंड. चला.
चला काय, रियांशी आपली चालली. भरलं ना, काय बाकी नाही ना?
बाय मग. चला, आम्ही आता निघतो जायला. मी आले इथपर्यंत सोडायला. आता बाकी फोनवरतीच आम्ही बोलू.
चल. ओ ओ. हा, कुठं? सो गायज, आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो आणि यांची मम्मी पप्पांना पण घेतलं. ब्लॉग का नाही, ब्लॉग नाही शूट केला मी तिथं. सो डायरेक्टली पुढेच करू, कारण रियांशीला ट्रॅव्हलिंगमध्ये ना थोडं थोडं होत राहतं ना, त्याच्यामुळं शांत मी जास्त काय बोलत नाही. तेव्हा ड्राईव्ह करतो गपचूप. आणि केस बघा किती पिकले माझे आता. त्यांना कलर करणार, सातवीपासूनच पिकत होते केस. डॉक्टरला तेव्हाच दाखवलं, डॉक्टर बोलले की विटामिन कमी असतं म्हणून ते असं होतं. आणि आजच्या जनरेशनमध्ये तुम्हाला माहिती आहे की असं होतच राहतं. तो आता आम्ही चाललो आतमध्ये. याची मम्मी पप्पा दाखवतो तुम्हाला, ठीक आहे? चला, ब्लॉग कंटिन्यू बघा ना तुम्ही, पॉझिटिव्ह कमेंट करा. चलो, बाय बाय. हॉटेल आम्हाला खूप आवडतं इथं, म्हणजे बाहेर डोंगर पण आहे आणि इथं बघू शकता तुम्ही व्ह्यू. काय आलं?
पहिला पण आलो ना इथं.
हां,
पहिला पण आहे, आपण नेहमी.
आणि म्हणजे इथं कसं रियांश जास्त वोमिट व्हायची ना, तर तिकडे रियांशला इथं चांगली हवा लागत होती. बघू शकता तुम्ही, तुम्ही आले असेल कदाचित. हा आपला अलिबाग रोडला आहे. व्ह्यू मस्त हॉटेलचं आणि ओपन स्पेस आहे एकदम. नक्की विजिट करा. आणि इकडं तुम्ही ना, मी एकच सजेस्ट करेन की तुम्ही ना मिसळपाव नक्की ट्राय करा. बघा, तुम्हाला बोललो ना, बाहेर जाताना एकदम ठणठणीत असतं, नंतर येऊन मध्ये मध्ये कसं कसं होतं तिला. अरे किती क्यूट दिसते तू. 9 मंथचा ग्लो बघ बाबूचा, नाक मोठा. हा बघा, तिचा भाऊ पण आला. ए दक्ष.
ए इधर बैठ. बस, मग काय करत बसलो.
पप्पा पण रियांशीचे.
मम्मी पण आहे.
मम्मी गेली जरा बाहेर.
मला चेअर.
सो गाईज, रियांशी खाणार आता डोसा.
मी एकटी नाही खाणार एवढा. तू पण याच्यात बाबा करून दिलंय.
हो. काय बोलला का गोल बघ?
काय एकटा सगळं तुला पोट नाही भरत.
मस्त वाटतं ना?
दिसायला भारी दिसते. आता बघू. मम्मीने घेतलं मिसळ.
पप्पा काय घेत नाही.
तो बोलतो
पप्पा बोलतो घराचं खायचं मला.
आणि अमिषा
चांगलं आहे ना?
खात होता.
त्या उलट्याच चालू असतात आता.
का असं करतोस? मावशी, हे हात दाखवून अवलक्षण आहे बरं का.
हा.
हात दाखवून अवलक्षण आहे म्हणलं असं वागणं.
हा ना.
मग इतके दिवस येत नव्हती, आता बरं उलटी यायला लागली तुला.
म्हणजे मला चालत नाही.
तिच्या पण गोळ्या दिल्या का तुला?
गोळ्या आहे तिच्या.
मला कशाला शिकवतेस तू सगळं?
सो गाईज, फायनली आम्ही आलो घरी. म्हणजे खूप
हा, माझी केस पिकले, मी सांगितलं मग.
हा का, विकू दे ना. तर आलो घरी फायनली. लेट झालं यायला, कारण की डॉक्टरांना भेटलो होतो आम्ही.
डॉक्टर ओरडले दिला.
डॉक्टरांना भेटल्याच्या नंतर आणि सिरियसली गाईज, डॉक्टर मला खूप खूप ओरडले.
तुम्ही बघितलं मी टेक टाक ऍड केला का? करू का ऍड? बरोबर आहे त्यांचं पण.
खूप वेळ ओरडत होते. मला वाटते अर्धा तास तर मला लेक्चर दिलं असेल ना.
त्यांचं पण बरोबर आहे, हिचं पण बरोबर आहे. ते त्यांच्या बाजूने बरोबर आहे.
तर काय करू तुम्ही सांगा गाईज, मला जेवण नीट जातच नाही आणि मला गोळ्या तर इच्छाच होत नाही खायची. मग मी
मग ते सगळे सगळे ओके, म्हणजे जे मुली बघतात ना.
ओके, पण ते बोलतात की नंतरला डिलिव्हरीच्या टायमाला काही प्रॉब्लेम नको यायला, असं तसं बोलत होते. पण माझं हिमोग्लोबिन पण आता बरोबर आहे, सगळं चांगलंच आहे.
रिपोर्ट चांगले सगळे.
तरी बघू आता पुढे काय ते. तर आता आलो आहेच आम्ही. आता त्याच्यानंतरला अजून थोड्या दिवसांनी बोलवले तेव्हा आम्ही जाऊ, तेव्हा तुम्हाला अपडेट देऊच की नक्की कशाला बोलवले आणि तेव्हा काय ते कन्फर्म आम्हाला सांगतील कधी काय ते सगळं, ते आम्ही तुम्हाला पण सांगू.
जेवलो नाही आम्ही अजून.
तसं आता आलो आहे, तर आता पहिले जेवणार आम्ही.
अधिरा, अधिरा, लवकर या.
आता आम्ही पहिला जेवणार. आधीला खुश झाली मी आले तर. तर आता जेवणार आणि माझी आता इथलीच रुटीन तुम्हाला बघायला भेटणार आहे रोज या ब्लॉगच्या नंतरपासून, कारण की विक्रांत दोनच दिवस आहे, आज आणि उद्या आहे.
झाडू मारणार रोजी.
इथून पूर्ण ते असं इथपर्यंत हा दिसले. आता मी इथं पूर्ण हा झाडू मारणार आहे रोज, थकले तरी पण, कारण की थोडी एक्सरसाइज माझी व्हायला पाहिजे.
मम्मी आली, मम्मीने तोंड धुतलं.
वॉक तर हां जेवायचं ना.
मम्मी, जेवायचं आता?
वॉक तर करायचंच आहे, पण त्याशिवाय सगळंच करायला लागणार आहे.
आत्ताचा फुलच नाही, फुले
आणि आमचं झाड बघा कसं फुललं आहे शेकटाचा.
एवढा मोठा झाला का मध्येच?
मग आता ह्याला शेंगा येतील ना?
डिलिव्हरी शेंगा भरपूर खायच्या.
डिलिव्हरी झाल्यावर शेंगा भेटतील खायला, मम्मी बोलते. काय बोलली मम्मी माहितीये का? मम्मी काय बोलली, डिलिव्हरीच्या नंतरला शेंगा जास्त भेटेल खायला. फुलं आलीत ना, मग त्याला शेंगा येतील तो.
कुठे फुल? व्हाईट वाले.
व्हाईट व्हाईट फुलं दिसतात का? ती वाली. तर चला आता जेवायचे, तर लेट झालं येईपर्यंत, रस्त्याला खड्डे पण होते.
चला, आज मी रात्रीपर्यंत काय करणार सगळं शेअर करणार तुमच्यासोबत. चला.
चला, तुम्ही पण जेवता ना? चलो.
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 त्याला पुरणपोळी पण खायचं नाही.
पुरण. चला.
गोड गोड.
गोड त्यांना आवडत आहे.
गोड गोड खायचं पण आलो ना.
अरे.
आज आलो तर गोड गोड खायचं.
अजिरा.
लापशी आणले.
लापसी काय असतं ते? आईस्क्रीम ना?
हा.
काय असतं? काय ऐकलेलं काय असतं पेप्सी?
लॅपसी बोलतो आईस्क्रीम.
लापसी, गव्हाची लापसी.
लापसी असते, रव्यासारखी असते ती, गोड असते.
ती बनवायची.
आणि पुरणपोळी पण. चला, सगळे जरा रेडी झाले, सगळ्यांना जास्त भूक लागली. आम्ही नाश्ता केला होता तरी पण.
आणि नंतर लॅप्सी खाणार, मी नाही खाणार लॅप्सी. काय असतं ते?
तुम्ही पण आलात सगळ्यांनी पुरणपोळी खाल्ली तर खाणार.
थोडंसं खा.
थोडंसं खायला लागेल.
प्रसाद आहे आमच्या महालक्ष्मीची लापसीची.
लॅप्सी म्हणजे ओके, पेप्स लॅप्सी.
चलो.
चलो काय, तुम्ही खाल्ली का लॅप्सी? खरं सांगा, मी तर नाही खाल्ली कधी, म्हणून मी सांगतोय.
मला नाही आवडत लॅपसी, नेहमी बनते घरामध्ये, पण मी नाही खात. मला गोड आवडत.
चला बघूया, आज टेस्ट करून बघणार आहे मी, तुम्हाला दाखवू लॅप्सी कशी असते.
गरम करायला लागेल.
चलो.
चला जेवू. चला आता आता आम्ही बसलो जेवायला. इथं विक्रांत पण बसलोय, तर दीदी आहे तिथं,
तुझा धर म्हणजे चप्पल टाक.
ताटा ना.
भाऊ आहे, मम्मी पप्पा सगळीच बसलीत. आणि हे बघा, असा व्हेज जेवण सांगितलंय, कारण की नॉनव्हेज पण करत होते, पण आम्ही बोललो नको नॉनव्हेज, तर लय वैताग आलाय, व्हेज खायला पाहिजे. तर ही आहे कसली भाजी? वालाची. आणि ही
भेंडीची.
तुझे तू भाऊंच खाता.
हा का, ही कसली आहे?
ती पालक गावठी शेतातला एकदम प्युअर हा.
पालक. आपली भाकरी आणि पापड
हा कोणाला?
लोणचं घे, लोणचं घे.
आणि भाजी पण. ठीक आहे, चला आपण जेवतो. लोणचं पण आणलंय, म्हणजे व्हेज जेवण असलं लोणचं पण असतंच असतं.
बघ तुम्ही लोणचं.
मला
तू हात ताट घे.
चालेल, ठीक आहे,
तू वाढ, मग बघते.
जरा
चल जेवू.
ते पूजेला देते.
दसला भाकरी नाही.
चला मित्रांनो, रियांशी आपली घासते भांडे. असंच काम करत जा आता.
हा, थोडं थोडं सुरुवात केली, थोडं थोडंसं आता बोलली चला करूया काम बी.
रोज मला व्हिडिओ कॉल करत जा भांडे घासून झालं. घरी दोन घासत, इथं सगळे घासायचे. ताईला सांगत नको जाऊ घासायला आता, ठीक आहे?
चालेल, तिला आराम, फक्त आराम देऊ
ताईला सांग जेवण बनवायला.
मला रियांशीने जेवण बनवून द्यायचं, मी भांडी कपडे करणार.
का? माझ्या हातचं जेवणच भारी आहे, बेस्ट.
हा, त्याला जास्त मेहनत लागत नाही.
पण नाही, मेहनत लागते ना, कांदे कापायला लागतात, बटाटे कापायला लागतात.
नाही, ती म्हणते कांदे बिंदे सगळे कापून देत नाही, मी फक्त टाकणार कडे.
हो का?
मी तसंच करते, मी फोडणी देते आणि बघा तुम्ही.
हो.
नाही नाही, करते.
करेल ती आता.
करते करते.
मी कसं थोडा टाइम मला.
आता करायचंय आपल्याला नॉर्मल व्हायचं, तुम्हाला माहिती आहे ना गाईस, तो तो काम करायलाच लागतो, आहे की नाही?
चला.
नाही, मला आता मी पण लागतो मग तिला.
अरे, एवढे भांडे घासले तुम्ही
हा मग
मग काय, ती इझी मध्ये, एकदम इझी मध्ये.
10 मिनिटात?
बसणार आहे इथे खुर्ची, खुर्चीत बसणार आहे.
हा. नाही नाही, ठेव टोपं तू. चल.
थोडं मिनिटांनी
सो गाईज, मी आता फ्रेश झालो कारण मी थोडं झोपलो होतो. रियांशीची पाठ दुखते आणि तुम्हाला तर आता माहितीच आहे की रियांशी आता गावीच राहणार आहे, कारण ती आता डिलिव्हरीसाठी इथं आली आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की आम्ही डॉक्टरला पण भेटलो, तुम्ही बघितलंसुद्धा, तो डॉक्टर तिला ओरडले या गोष्टीसाठी because तिने टॅबलेट प्रॉपरली खाल्ले नाही. आणि ते डॉक्टर कसे माहिती आहे, म्हणजे त्यांना एवढा एक्सपिरियन्स आहे की त्यांना माहीत पडतं हिने खाल्ले की नाही. म्हणजे हिला पाठ दुखत होती ना, ते बोलतात तुम्ही कंटिन्यू टॅबलेट खाल्ले नसतं म्हणून थोडं दुखतं आहे. किती दिवस खाल्ले नव्हते? म्हणजे मध्ये मध्ये स्किप करते ती.
मध्ये मध्ये मी स्किप केला होता.
वीकली म्हणजे एकदा दोनदा खात नाही ते.
ते आपण स्किप केलं. त्याच्यानंतर मी आता तर खाल्ल्याच नाही खरं सांगायचं तर. तर त्यांना लगेच समजतं की टॅबलेट किती दिवस नाही खाल्लं, खरं बोल मला बोलले. आणि मग खूप ओरडले.
आता म्हणजे उलटं सुलटं करून करून खरं काढून घेतात बरोबर. मग तिला ओरडले, ते बोलले की आत वेळ कमी आणि आपण टॅबलेट खाल्लं चांगलं असतं, because डिलिव्हरीसाठी सगळं आपल्याला ओकेमध्ये पाहिजे असतं त्या गोष्टीसाठी.
पण सगळं नीट आहे तरी पण ते त्यांचं काम असतं ना, पण ते खूप ओरडले.
हां, म्हणजे त्या डॉक्टर त्यांच्या साईडला बरोबर होते आणि ही त्यांच्या साईडला बरोबर होते, असं झाला विषय. तिला जात नव्हते आणि डॉक्टरचं कर्तव्य की बोलले पाहिजे ते,
आणि कसं आहे ना, माझं पण असं झालं आहे ना की मला टॅबलेटने उलटे होतात खाल्ल्या तरी पण. आणि असं वाटतं ना की मला असं वाटतं यार टॅबलेटने असं होतं, त्यापेक्षा मग मग जेवण जात नाही टॅबलेट खाल्ल्यावरती. मग त्याच्यामुळे मग मी विचार केला टॅबलेटच स्किप करते, त्यापेक्षा मी जेवते तरी, जेवण कसं थोडं थोडं करून मी खाऊ तरी शकते.
कारण तिला येताना पण थोडेसे वोमिट म्हणजे आम्ही खाल्लं, तुम्ही बघितलं, आम्ही खाल्ल्याच्या नंतर तिला 5 मिनिटांत लगेच वोमिट व्हायला लागलेले. मग तिला आम्ही तिथं बसवलं थोडंसं, तिला पण गाडी लगेच गाडी स्टार्ट नाही केली त्याच्यामुळे.
हा माझा प्रॉब्लेम आहे. तर पण असं डॉक्टरांना वाटतं की मी मुद्दाम टॅबलेट वगैरे खात नाही, बोलले तुला समजत नाही का असं तसं.
मग तिचा प्रॉब्लेम तिलाच माहिती आहे आणि तिला काय
मला खूप म्हणजे लेक्चर दिलं मला, ते जास्तच लेक्चर दिलं मला आज. मला टेन्शन झालं मग खूप. मग असं टेन्शन आहे ना आपल्याला की यार मग टॅबलेट नाही करता असं तसं, मनामध्ये खूप सारे प्रश्न येतात. पण ठीक आहे, मी तर खूप पॉझिटिव्हच आहे, काय टेन्शन घेणार नाही. मला माहिती आहे, मला सगळे बोलतात होईल सगळं नीट आणि आत्तापर्यंत सगळं नीटच आहे. सो तर पुढे पण सगळं नीटच असेल.
सगळं ओकेच आहे आपलं.
तर आता डिलिव्हरीसाठी मी इथेच आहे, इथे माझं नाव वगैरे पण टाकलेलं आहे. तर बघू आता आपण आपल्याला कधी सगळं होतं ते.
अजून एक 9 मंथची सोनोग्राफी करायची आहे तिची.
करायची आहे.
ती आता बघतील डॉक्टर कधी बोलला तेव्हा आम्ही करू.
त्यांनी अजून सजेस्ट नाही केले करायला, तर अजून थोडे दिवस बोलले थांबा, मग सोनोग्राफी करून काय ते ते सांगतील ना, कन्फर्मेशन देतील नंतर काय करायचं ते.
कन्फर्म देतील, डेट एक देतील तिला.
एक कन्फर्म डेट देणार आहेत मला, तेव्हा काय ते म्हणजे त्या तारखेपर्यंत बोलतात होऊ शकतं. तर बघू कसं आहे पेन वगैरे कसं.
म्हणजे आता
आता पेन बोलायला गेलं तर मला पेन असं होतं म्हणजे पाठ दुखायला स्टार्ट झाले ना आज. तर जशी मी हॉस्पिटलवरून आले ना तेव्हापासून माझे पाठण अशी आणि कमरेची तर ना दुखायला स्टार्ट झालं बारीक बारीक हळूहळू.
खाली म्हणजे खाली पण दुखते की हां.
आता माहिती नाही ते नक्की कसला पेन आहे ते.
ते बोलले अजून टाईम आहे. आज जेव्हा बघितलं तेव्हा एक इंजेक्शन पण दिलं, ते पाठीमध्ये दुखत होतं म्हणून.
इंजेक्शन दिलं ना आज, तिथं इंजेक्शन बोलतात सूज बीज थोडी कमी आहे.
पण मला सूज एवढी नाही आली आता पायाला, हलकी हलकी.
पहिला सेवन्थ मंथला होती सूज तिला, पण आता नाही आहे.
पण आता इतकी नाही आले, आले पण एवढी नाही, पण आता चालून चालून ते होईल कमी. सो तर मी इथं आता आहे तर मी खूप सारं म्हणजे एक्सरसाइज, म्हणजे हळूहळू छोट्या छोट्या मोठ्या एक्सरसाइज ते करणार आहे.
आणि तिने भांडे पण घासले मग असे.
भांडी घासली ती एक्सरसाइज नाही झाली माझी ॲक्च्युली. मी स्वतः बसली तिथं, कारण की मला असं वाटलं की मला थोडंसं हे करू दे, थोडं मोकळ्या वातावरणात बसलं.
हा तू म्हणजे. आणि मम्मी तर तिची म्हणते की तू काम करत जा, भरपूर कर, बोलते केलं तू घरी करते, पण इथं थोडं अजून कर, म्हणजे एक्सरसाइज राहील, कारण नॉर्मलसाठी मग ते थोडं इझी पडतं अजून.
मम्मी बोलली मला तू झाडू वगैरे मारत जा असं असं. आम्ही तर म्हणजे आमचं 100% आम्ही त्यांना नॉर्मलसाठी आम्ही ट्राय करणारच आहे, पण बघू आता काय होतं, नॉर्मल होईल की सिझर होईल ते आता मला पण माहिती नाही. आणि हे सगळं माझ्यासाठी खूप फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे. खूप माझ्या मनात भीती पण आहे आणि मला खूप सारं टेन्शन आहे. जसं जसं आपले दिवस संपत चाललेत, म्हणजे कमी होत चाललेत, मायनसमध्ये होत चालले, तसं तसं मला टेन्शन येते.
कमी होत चालेल.
पण मला विक्रांत पण बोलते नको टेन्शन, मम्मी वगैरे पप्पा सगळे बोलतात.
सगळेच बोलतात ना. डॉक्टरसुद्धा आज बोललेला, ओरडले आधी, नंतर बोलले टेन्शन तुला कसली भीती आहे का?
ओरडले आधी मला, नंतर बोलले तुला कसली भीती वाटते का असं तसं मला खूप बोलले.
मग त्यांनी सांगितलं त्यांनी की हा वाटते भीती बोलते.
मी बोलले हां मला वाटतेच भीती.
मग ते बोलल्यानंतर मग तिला समजवलं त्यांनी, टेन्शन घेऊ नको, होईल नीट सगळं, तू फक्त जेवत जा.
तर असं.
मेन गोष्ट काय झाली, जेवण कमी झालं तिचं.
आणि माझं वेट पण तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे एवढं फास्ट नाही वाढलं आहे माझं वेट, म्हणजे नॉर्मलच वाढतं, एक एक किलोच वाढतं, 1 किलो 2 किंवा 1.5 किलो असंच वाढतं, 1-1.5 किलोच वाढतं. काही काहींचं कसं झपाट्याने वाढतं असं फास्ट, तसं माझं नाही वाढत आहे.
तिचं वेट म्हणजे कमी, डॉक्टर बोलला अजून थोडं वेट वाढलं पाहिजे हिचं त्या गोष्टीचं बस.
हां,
मग ती तर ट्राय करते, जेवते तरी. आता बघू, आता गावाच्या वातावरणामध्ये जर जेवणची वाढ झाली तर चांगली गोष्ट आहे.
आता बोलतात सगळे की इथं कसं क्लायमेट हिशोबाने जेवणाला जेवण म्हणजे तुझ्या ते तोंडाला जे टेस्ट येत जाईल ॲटोमॅटिकली, म्हणजे कसं तर ते तू खात जाशील थोडं थोडं, म्हणजे जेवढं.
हां.
आणि मी पण ना जे तसं पॉसिबल ते असं मी तेवढं खात जाते, असं काही नाही. आणि मी इथं खाईन पण, आता इथंच आहे तर डिलिव्हरीसाठी, आणि हे लोक तर येतच राहतील भेटायला मला सारखे.
आणि लवकरच आपल्या बेबी काय बोलतो त्याला, बेबीची मुवमेंटचा पण ब्लॉग मी शेअर करणार तुम्हाला. तिला कसं फील येतं आहे, कसं तिला किक मारतो बाबू, ते सगळं ती नंतर शेअर करेन. कारण मी 2 दिवसच इकडे, नंतर मी जाईन तर ती मस्त बसून जो शेअर करणार आहे. हा बच्चा. सो तिला टेन्शन म्हणजे ना, मला जर डॉक्टर एवढं बोललं ना, आम्हाला मला हसायला येत होतं, पण मी बोललो डॉक्टर खरं बोलतात की टॅप खाल्ले पाहिजे तिने.
माझ्याने
मग तिला पण वाटलं यार, पण ते झालं.
पण मी एक बोलते, जे लोक काय काय असे आहेत मी ज्यांना बघितलं जवळ, ते लोक टॅबलेट पण खात नाही तरी पण एकदम ओके त्यांचं सगळं काय होतं.
पण नाही रे, कसं प्रत्येकाची ट्रीटमेंट हा तर आपण डॉक्टरला फॉलो करतो, कारण आपण डॉक्टरकडे
पण सगळ्यांच्याच बाबतीत सेम नाही होत ना, असं आपण विचार केला तर आपण त्यांना फॉलो केलंच पाहिजे मेन गोष्ट.
आणि म्हणजे
ठीक आहे, बघू आता पुढचं काय असणार आहे काय तर तुम्हाला आता आम्ही सगळं शेअर करणारच आहेत, सगळे अपडेट देऊ आम्ही.
अपडेट देऊ सगळंच. आणि आता
जरी मी कुठल्या कंडिशनला नसेल काय अपडेट द्यायचं तर विक्रांत देईल तुम्हाला,
आणि काही काही दिवस बाकी आहेत, एकदा डेट भेटली तर मग कन्फर्मेशन आपलं होईल.
कारण थोडं थोडंसं पेन होते.
मग रियांशी नर्वस झाली खूप आज पण. मग गाडीत होतो, मग आता पाठ दुखत त्याची, म्हणून मी ब्लॉग पण नाही घेतला.
काहीच. सो बोललो आता तुमच्यासोबत शेअर केलं आजचा एक्सपिरियन्स, काय बोलले डॉक्टर, तर बाकी काय नाही आहे.
आणि आल्यावरती तेवढं थकलो होतो.
तर तुम्ही असेच आमचे ब्लॉग बघत जावा. नेक्स्ट पुढे कुठला ब्लॉग येईल तुम्हाला नक्कीच माहिती पडेल. ठीक आहे, चला गायस, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye, tata.
तुम्ही पण काळजी घ्या आणि आम्ही पण आमची काळजी घेतो आहे, पण तुम्ही आमच्यासोबत राहा. Bye bye.
Okay, bye guys, love you.